कालपासूनच फेब्रुवारी महिन्याच्या आणि मार्च महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात झालेली आहे साधारणपणे सात तारखेपासून अकरा बारा तारखेपर्यंत फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे आणि मार्च महिन्याच्या पंधराशे असा एकत्रित लाभ आम्ही महिला दिनाचं औचित्य साधून त्या ठिकाणी वितरित करायला सुरुवात केलेली आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदाना यांच्या नेतृत्वाखाली ही योजना अशाच पद्धतीने यशस्वी राबवून अधिकाधिक लाडक्या बहिणी हा लाभ पोहोचवण्याचा आमचा मानस आहे प्रक्रिया ती कालपासून सात तारखेपासून सुरू झालेली आहे अकरा बारा तारखेपासून ती राहील फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे आणि मार्च महिन्याचे पंधराशे असं त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटला या पाच दिवसामध्ये समोर आ, या औचित्यासाठी किंवा महिला दिनाचा एक विशेष म्हणून आम्ही या दोन्ही महिन्यांचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केली काय भावना व्यक्त कराय एकही महिना असा नाहीये की ज्या महिन्यात महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाहीये डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर झालेला आहे जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा वितरित झालेला आहे फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना आठ मार्चचं उद्दिष्ट आम्ही ठेवून त्या ठिकाणी ती तयारी करत होतो जेणेकरून एक विशेष एक त्या दिवसाचं एक औचित्य साधून ते आम्हाला महिलांच्या खात्यापर्यंत पोहोचवता येईल त्याच्यामुळे टीका तर या योजनेवर सुरुवातीपासून होत झालेली आहे आणि त्या टीकेकडे फार लक्ष न देता महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आम्ही यशस्वीरित्या नाही या निश्चित पणाने क्रा आणि आमचे सन्मान्य वरिष्ठ सदस्य आहेत ते माजी मंत्री सुद्धा आहेत यांनी केलेली आहे आणि जे योगदान त्यांचं समाजासाठी अनेक वर्षांपूर्वीचं आहे त्याचे पडसाद आजही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि कुठे ना कुठेतरी मुलींच्या शिक्षणाप्रती असेल किंवा त्याचबरोबर समाजामध्ये जी काही सुधारणा आहे ही याची जी सुरुवात असेल एक सकारात्मक पाऊल असेल आणि त्यावेळेला संघर्ष करून त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी दिलेलं जे योगदान भारतरत्न मेळावं ही केलेली आहे आणि निश्चितपणाने ही स्वागत आहे दखल घेऊन एक आम्हाला ऐकायला मिळेल